मित्रांनो, हाच तो खांब ज्याला टेकून संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाचे निरूपण केले. नमस्कार मित्रांनो, मी ऋषी. आज आपण चाललो आहोत नगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यात असलेल्या संत ज्ञानेश्वरी व अमृतानुभव क्षेत्र असलेल्या या देवस्थानाला. आत पोहोचल्यावर आम्ही वर गेलो आणि प्रसन्न अशा वातावरणात आम्ही सर्वात अगोदर विठुमाऊलींचे दर्शन घेतले आणि त्यांच्या पायथ्याशी असलेला पाषाणरूपी पैस खांब बघितला. संत ज्ञानेश्वरांनी याच खांबाला टेकून सुमारे 2 वर्षात मराठीसाठी गौरवशाली असणाऱ्या ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाची निर्मिती केली. त्याचबरोबर ज्ञानोबांनी अमृतानुभव आणि भावार्थ दीपिका अशा ग्रंथांची देखील निर्मिती केली. तुम्हाला जर वाचनाची आवड असेल तर नक्की एक तरी पुस्तक घेऊन जा. मग आम्ही निघालो संत ज्ञानेश्वर महाराज उद्यानाकडे. ज्ञानोबा माऊली आणि सच्चिदानंद बाबा यांचे हे शिल्प अगदी जिवंत वाटत होते. पौराणिक कथानुसार ज्ञानोबा माऊलींनी प्रेतयात्रेतील एक मृत व्यक्तीला काही कारणास्तव जिवंत केले, तेच हे सच्चिदानंद बाबा पुढे ज्ञानेश्वरीच्या हस्तलिखिताचे लेखक बनले. थोडा वेळ मनशांती केल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि वैकुंठवासी बन्सी महाराज तांबे वस्तू संग्रहालयात आलो. खरं तर या जागेला ऊर्जितावस्था प्राप्त करून देण्यात बन्सी महाराजांनी मोलाची भूमिका बजावली. तेथून खाली आलो. जाताना हे सुंदर असे दुकान दिसले. मग प्रवरा नदी तीरावरून आम्ही निघालो घरी.